नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या साड्यांप्रमाणे ज्वेलरीमध्येही नवनवीन व्हरायटीज पाहायला मिळतात. सध्या गोल्ड मंगळसूत्राप्रमाणे आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूपच फॅशनमध्ये असलेले कोल्हापुरी अक्कासाहेब मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल अक्कासाहेब मंगळसूत्र सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. काठपदर किंवा सिल्क साडीवरती खास प्रसंगी असे ठसठशीत मंगळसूत्र घातल्यावर चार चौघीपेक्षा वेगळ्या आणि आकर्षक नक्कीच दिसाल. या मंगळसूत्राचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे मंगळसूत्र काळ्या मणीच्या सरीमध्ये बनवलेले असते. ह्या मंगळसूत्रामध्ये वाटी डिझाईन्स, ठुशी डिझाईन्स तसेच चंद्रकोर डिझाईन्स पाहायला मिळतात. डेली यूजसाठी जरी आपण लाईट वेट मंगळसूत्र यूज करत असलो तरी खास प्रसंगी किंवा सणावारांना असे ब्युटिफुल मंगळसूत्र घातल्यावर बाकीचे दागिनेसुद्धा घालण्याची गरज नसते. या मंगळसूत्रामध्ये गोल्ड बीड्स तसेच ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे मंगळसूत्र उठावदार आणि आकर्षक दिसते. पूर्वीच्या महिला ह्या एक सर, दोन सर किंवा पाच सरीमधले काळ्या मण्यांचे मंगळसूत्र हे डेली यूजसाठी वापरायच्या. त्याच मंगळसूत्रांना मॉडिफाय करून असे ब्युटिफुल मंगळसूत्र डिझाईन्स केलेले आहेत, जे पैठणी साडीवरती, सिल्क साडीवरती किंवा लग्न समारंभांना जर तुम्ही गळ्यामध्ये असे मंगळसूत्र घातलात ना तर खूपच ब्युटिफुल दिसाल. या मंगळसूत्रामध्ये तुम्ही हवे तसे शॉर्ट किंवा लॉंग अशा पॅटर्नमध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला ठसठशीत मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर तुम्ही काळ्या मण्यांच्या सरीमध्ये सिंगल वाटी किंवा ठुशी पॅन्डेंट घालून असे मंगळसूत्र डेली यूजसाठी बनवून घेऊ शकता किंवा खास प्रसंगीच्या साडीवर घालण्यासाठी असे हेवी मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल आकासाहेब मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला